वागतात, घमेंडीने वागतात. मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
वहिनींचं
नाही बोलले ते ती चूक आहे, मान्य करतो ना.
दादा
त्यांनी असं बोलायला नको.
फार सोपं आहे. आता मुद्दा राहिला तुमचा जो आहे, बरं झालं मला पत्रकारांची यासाठी मदत होते की तुम्ही मुद्दा असा काढला की तुम्ही आयुष्यभर राष्ट्रवादीशी संघर्ष केला आणि मग आता राष्ट्रवादीचं चिन्ह घेणार. शेवटी राजकारणामध्ये तराजू लावायचा असतो, काय व-, काय वजनदार आहे, काय हलका आहे, काय वजनदार आहे, काय हलका आहे. आम्हाला शरद पवारांचा पराभव, आज मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे मला, माझ्या कार्यकर्त्याला. त्यामुळे मग पवारांच्या विरुद्ध, पवारांनी तुम्हाला त्रास दिला, अजित तुमचे असेच वागतात, राघव वागतात, घमेंडीने वागतात. मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
ते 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 जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता, काही तथ्य नव्हतं. नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही. पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवार साहेब उभेच नव्हते, तर पवार साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो कुठं? साहेब उभे असतील तर ना. उभे कोण होते? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. त्याच्यावर पराभव या दोघां दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना.
दादा दादा
दादा अ, शिरूर दादा
नाही बोलले ते ती चूक आहे, मान्य करतो ना.
वहिनींचं दादा
त्यांनी असं बोलायला नको होतं. जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता, हे बरोबर नव्हतं.
दादा शिरूरमधून दादा घरातलाच उमेदवार देणार.
दादा वहिनींचं मताधिक्य किती असेल असा तुमचा अंदाज आहे? कारण की तुम्ही एवढे वर्ष बारामतीत राहता.
नाही, मी ज्योतिष नाही रे बाबा, त्याच्यामध्ये सीट निवडून येईल एवढी मला खात्री आहे.